त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी. आपला रोष महाराज सरांपर्यंत पोहोचलेला आहे.
मंडळी, हे थंबनेल तुम्ही पाहिलंय, या थंबनेलवरनं तुमच्या लक्षात आलंच असेल Chandrashekhar Bavankule यांच्या संदर्भातला व्हिडिओ आहे. राजकारण्यांना बऱ्याचदा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागतं आणि तशाच पद्धतीची घटना नाशिक जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यात घडली आहे. बघूयात नेमकं काय घडलंय.
माझी विनंती आहे, रामकृष्ण आदरणीय बावनकुळे साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायला हवा. विनंती आहे माझी, कारण सरांना वेळ झालेला आहे. बावनकुळे साहेबांनी कृपया पुढे यायचं आहे. बावनकुळे साहेबांचा सन्मान करा कृपया. आपला रोष मला समजतो. 2 मिनिटाचा वेळ द्या फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटांचा वेळ द्यावा ही विनंती आहे. आपली इच्छा नाही, माझी विनंती आहे. त्यांचा अवमान होईल असं मला वाटतं. ठीक आहे, बसा बसा, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू करा महाराजजी. आपला रोष महाराज सरांपर्यंत पोहोचलेला आहे. त्यांनी स्वीकारला तो, त्यांनी स्वीकारलेला आहे. बसा.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. या व्हिडिओमध्ये निश्चितच तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्यावेळेस समाजातील नागरिक हे एखाद्या कार्यक्रमासाठी गेलेले असतात आणि त्या कार्यक्रमाचा आस्वाद त्यांना घ्यायचा असतो, परंतु नेत्यांचा सन्मान सत्कार करणं हे देखील आयोजकांकडे असलेलं एक महत्त्वाचं काम असतं. आता नाशिक जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यामध्ये एका कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि हे आयोजन करत असताना असंख्य मोठा समाज या ठिकाणी कीर्तन श्रवण करण्यासाठी, कीर्तन ऐकण्यासाठी आलेला होता. आणि हे कीर्तन ऐकत असताना किंवा कीर्तनामध्ये थांबवून Chandrashekhar Bavankule यांचा सन्मान सत्कार करण्याचा आयोजकांचा घाट होता. आयोजकांकडनं Chandrashekhar Bavankule यांचा सत्कार सन्मान करण्याचा प्रसंग आलेला होता. परंतु जे श्रोते होते, जे दर्शक होते, जे खाली बसलेले लोक होते, त्यांच्यामधनं खूप वेगवेगळ्या ओरड उठायला लागल्या. आम्हाला कीर्तन ऐकायचं आहे, सत्कार वित्कार नंतर, अशा पद्धतीच्या घोषणा, अशा पद्धतीचे आवाज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला बघायला मिळाले. आणि त्यानंतर जे समालोचन करत होते त्या समालोचकांनी विनंती केली की साहेबांचा अवमान हा होतो आहे आणि साहेबांना आपण 2च मिनिटांमध्ये साहेबांचा सत्कार करणार आहोत आणि 2 मिनिटांमध्ये आपण हे सगळी घटना उरकणार आहोत. परंतु जे प्रेक्षक होते, जे दर्शक होते, त्या दर्शकांमधनं तीव्र नाराजीचा सूर हा उमटत होता.
मंडळी, बागलाण तालुक्यामध्ये हा कीर्तनाचा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि इथे जे दर्शक होते ते दर्शक संतापलेले होते. नाशिक जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यामधला हा कार्यक्रम आणि हा बागलाण तालुक्यातला जो कार्यक्रम आहे तो भाजपच्या काही मंडळींनी आयोजित केल्याचं सांगितलं बोललं जातं. आणि त्याच दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bavankule हे नाशिक जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यातल्या या कीर्तन स्थळी पोहोचलेले होते. त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि आमंत्रित केल्यामुळे आयोजकांकडनं त्यांचा सत्कार सन्मान करण्यात येणार होता. परंतु कीर्तनामध्ये विक्षेप म्हणा किंवा कीर्तनाचा चालू असलेला कार्यक्रम थांबवून सत्काराचा कार्यक्रम जर का घ्यायचा असेल तर तो प्रेक्षकांना मान्य नव्हता आणि म्हणून प्रेक्षकांकडनं, खाली बसलेल्या प्रेक्षकांकडनं तशी ओरड व्हायला सुरुवात झाली आणि नंतर समालोचकांनी हे सगळं प्रकरण थांबवण्यात येत आहे, आपण हा कार्यक्रम लगेच, कीर्तनाचा कार्यक्रम लगेचच सुरू करतोय अशा पद्धतीच्या घोषणा स्टेजवरनं केल्या आणि त्या घोषणा झाल्यानंतर मग पुढे कीर्तनाला सुरुवात झाली. परंतु या सगळ्यांमध्ये आता राजकारण्यांवरती जनता रोष व्यक्त करते आहे. असंख्य वेगवेगळे मुद्दे आहेत मंडळी सध्या चर्चेले जात आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा सध्या मराठा आरक्षणाचा गाजतोय आणि यामुळे नेत्यांना गावबंदी म्हणा किंवा अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमध्ये नेत्यांना अवमानित करणं म्हणा, या सगळ्या गोष्टींच्या घटना आता संपूर्ण महाराष्ट्रभर घडायला लागलेल्या आहेत. त्यातलीच ही घटना नाशिक जिल्ह्यातल्या बागलाण तालुक्यातली आहे. Chandrashekhar Bavankule यांना स्टेजवरनं खाली जावं लागलं आणि त्यांना त्यांच्या आलेल्या मार्गी वापस जावं लागलं. तर अशा पद्धतीच्या घटना या घडू लागलेल्या आहेत. समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे, राजकारण्यांमध्ये रोष निर्माण झालेला आहे आणि आगामी निवडणुकांचा पार्श्वभूमी लक्षात घेता आता असंख्य राजकारणी हे वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये जोडण्याचा प्रयत्न करणार, परंतु आता समाजामध्ये असलेला रोष देखील त्यांना सामोरा जावा लागणार, हे देखील येणाऱ्या काळात आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून बघायला मिळू शकतं. तर मंडळी, बागलाण तालुक्यातली ही घटना आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा.